नमस्कार, मी सुहासिनी. आज आपण सुहासिनीज किचनमध्ये माझ्या आजीच्या पद्धतीने भरलेली खमंग अशी कारली बनवणार आहोत. इथे मी तीन ताजी कारली घेतली आहेत. ह्या कारल्यांची दोन्ही टोकं कापून टाकून नंतर आपल्याला ही उभी कापायची आहेत. आत्ता आपल्याला कारल्याच्या बिया काढायच्या आहेत. त्यासाठी आपण चमच्याच्या मागच्या बाजूने अशा प्रकारे बिया काढून टाकूया. आता पहा, बाहेरचा अगदी वरवरचा भाग अशा प्रकारे मी पिलरने काढते आहे. आता ही कारली धुवायची आहेत आणि आपल्याला ही उकडून घ्यायची आहेत. त्यासाठी मी एका टोपात पाणी घेऊन त्यात ही कारली टाकणार आहे आणि साधारण एक ते दीड चमचा मीठ या पाण्यामध्ये घालायचं आहे. आता या पाण्यामध्ये एका अख्ख्या लिंबाचा रस आपण घालूया आणि मीठ आणि लिंबू पाण्यात टाकून कारली उकडल्याने कारल्याचा कडवटपणा पाण्यात उतरतो. आता हे आपण गॅसवर ठेवूया आणि साधारण पाच मिनिटं उकडून घेऊया. आता ही कारली उकडली आहेत, पाण्यातून काढून घेऊया. ही कारली गरम आहे, थंड झाल्यावर अशा प्रकारे हातावर प्रेस करून त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते काढून टाकायचं आहे. आता कारल्याला लावायला आपण एक मसाला तयार करूया आणि त्यासाठी मी तीन चमचे आमचा मालवणी मसाला, कांदा, खोबरा, आलं लसूण भाजून वाटलेलं असतं ते घेतलं आहे. आता आपल्याला ह्यात दोन ते अडीच चमचे दाण्याचं कूट आणि एक चमचा पांढरे तीळ टाकायचेत. आत्ता आपण ह्यात एक चमचा मालवणी मसाला टाकूया. तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतो आणि स्वच्छ धुतलेली कोथिंबीर कापून टाकूया. अर्धा चमचा काळा मसाला आणि चवीपुरते मीठ टाकूया. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही चटणी व्यवस्थित एकजीव झाली की मग आपण कारल्यात भरून घेऊया. या प्रकारे कारल्याच्या एकाच बाजूला ही चटणी लावायची आहे. मी आता सर्व कारली अशीच भरून घेते. हा मसाला आपण कारल्याच्या एका बाजूला म्हणजे आतल्या बाजूला लावतो आहोत. आता ही कारली आपल्याला शालो फ्राय करायची आहे. मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि त्यात तेल तापत ठेवलं आहे. आपण ही कारली आता तव्यावर भाजायला टाकूया. तवा चांगला तापलेला आहे. आता आपण गॅस मीडियमवर ठेवून तीन ते चार मिनिटं ही झाकून ठेवूया.
आता आपण झाकण काढायचं आहे आणि ही कारली परतून घ्यायची आहेत, म्हणजे दुसरी बाजूही व्यवस्थित भाजली जाईल. परत दोन तीन मिनिटं आपण ही झाकून ठेवूया आणि शिजली का पाहू. पहा, एका बाजूने छान खरपूस झाली आहेत. आता परत आपण बाहेरची बाजू भाजून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची आहेत. अशा प्रकारे मसाला भरून केलेली कारली दोन्ही बाजूला खरपूस भाजल्यानंतर जराही कडू लागत नाहीत. अगदी लहान मुलंही आवडीने खातील इतकी छान होतात. आता आपली कारली तयार आहेत. तुम्हीही करून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण परत भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह.